नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या बँकेत खाते असलेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक कर्ज माफ होणार, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत आहे. राज्यातील बहुतेक लोक शेतीवर आधारित आहेत आणि त्यांची कुटुंबे कृषी उत्पन्नावर अवलंबून आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस दयनीय होत आहे. अनेकदा पावसाळ्यात किंवा नैसर्गिक आणि अनैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागत आहे. त्यामुळे शेतकरी दारिद्र्य रेषेखाली जात असून त्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. तर मंडळी, अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणत आहे. याप्रमाणेच राज्य सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी शेतकरी कर्जमाफी योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांची 1 लाख पर्यंतची शेती कर्जे माफ केली जात आहेत. अशा परिस्थितीत शेतकरी कृषी विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन कर्जमाफीसाठी अर्ज करून कर्जमाफी मिळवू शकतात. तर मित्रांनो, कृषी कर्जासाठी ऑनलाईन अर्ज करा. ज्या शेतकऱ्यांनी कोणत्याही सरकारी किंवा सहकारी किंवा खाजगी बँकेतून किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कृषी कर्ज बँक कर्ज 2024 घेतले होते आणि काही कारणांमुळे त्यांचे पीक नासाडी झाले आहे किंवा ते त्यांच्या थकीत कर्जाची परतफेड करण्यास सक्षम नाहीत, त्यानंतर सरकारने जारी केलेल्या पात्रता निकषांवर आधारित 1 लाख पर्यंतची ती सर्व कर्जे शेतकरी कर्जे माफ केली जातील. विशेषतः शेतीवर आधारित असलेल्या आणि उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नसलेल्या छोट्या शेतकऱ्यांना हे कर्ज माफ केले जाणार आहे, जेणेकरून ते नव्याने शेती सुरू करून देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावू शकतील. तर मित्रांनो, केंद्र सरकार ही शेतकऱ्यांचे कृषी कर्ज माफ करण्याची योजना राबवत आहे. अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांचे कर्ज इतर कोणत्याही योजनेअंतर्गत माफ झाले नाही आणि तुम्ही भारतातील रहिवासी असाल तर तुम्ही कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन कर्जमाफीसाठी अर्ज करू शकता किंवा जर तुम्ही आधीच अर्ज केला असेल तर तुम्ही नवीन कर्जमाफी यादी 2024 मध्ये तुमचे नाव तपासू शकता. तर मंडळी, शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी पात्रता काय लागणार आहे जाणून घ्या. शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत फक्त तेच शेतकरी लाभ घेऊ शकतात जे भारताचे कायमचे रहिवासी आहेत. या योजनेअंतर्गत केवळ अल्प व अत्यल्प शेतकरीच कर्जमाफी योजनेसाठी पात्र मानले जातील. केवळ अशाच शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत लाभ दिला जाईल. योजनेसाठी जाहीर करण्यात आलेल्या यादीत कोणाचे नाव नसेल तर कृषी कर्जासाठी ऑनलाईन अर्ज करा. या यादीतील नाव पाहण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या सूचना लक्षपूर्वक ऐकाव्यात. तर आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत जाणून घ्या. शेतकरी नोंदणी क्रमांक, कर्जाची कागदपत्रे, बँक खाते वितरण, निवास प्रमाणपत्र, आधार कार्ड, जमिनीशी संबंधित मूळ कागदपत्रे, मूळ कर्ज प्रमाणपत्र. तर मित्रांनो, किसान कर्जमाफी योजनेची नवीन यादी कशी पाहावी जाणून घ्या. शेतकरी कर्जमाफी यादी 2024 मधील नावे तपासण्यासाठी तुमच्या राज्याला कृषी विभागाला अधिकृत वेबसाईटला भेट द्या. आता होम पेजवर कर्ज विमोचन स्थितीचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुमच्या समोर कृषी बँक कर्ज 2024 एक नवीन पेज उघडेल, जिथे तुम्हाला तुमचा जिल्हा, बँक शाखा खाते क्रमांक, किसान क्रेडिट कार्ड क्रमांक टाकावे लागेल. कर्जाशी संबंधित माहिती प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुम्हाला शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र आहात की नाही हे तुम्हाला कर्जमाफीची पात्रता दिसेल. तुमचे नाव नव्याने प्रसिद्ध झालेल्या यादीत आढळल्यास तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. अशा प्रकारे तुम्ही कर्जमाफी यादी 2024 मध्ये तुमचे नाव ऑनलाईन तपासू शकता. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.